आज माऊलीला कोट्याला जायचंय आणि तिच्या आवडीचा आज पाणीपुरी बनवणार आहोत.
पाणीपुरी नाही पण
<laughs> पुऱ्या खायच्या तळून. तर आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत आणि सकाळ सकाळपासून म्हणत होती, पा साडेचार झाले का?
नाही, पाच नाही वाजले.
काय घड घड्या घड्या आता बघितलं नाही.
हं, पाच वाजायला वीस मिनिटं.
आणि मग तिची फरमाईश होती की आजच्या दिवस मम्मी मला पुऱ्या तरी तळून दे. तर आता तळायचं चालू आहे, किचनवर बसूनच आता खायचंय तिला. ए वैष्णवी, वैशू, हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण मुलीला देण्यासाठी पराठे बनवणार आहोत. ट्रेनमध्ये खराब होणार नाही दोन दिवस, तर त्यासाठी येथे आपण शेवग्याचे जे पान आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपण बेसन पीठ, परत तांदळाचं पीठ, नंतर गव्हाचं पीठ असे दोन तीन प्रकारचे पीठ मिक्स करून घेतलेले आहेत. आणि इकडं त्यासोबत खाण्यासाठी टमाटरची मी येथे चटणी बनवलेली आहे. आणि इकडं आपण आता हे पीठ मळून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनटं हे पीठ आता आपण भिजून दिलेलं आहे. त्यानंतर आपण आता तेलाचा हात लावून परत हे पीठ एकदम एकजीव करून घेऊया. तर साईडला येथे मी टमाटरची चटणी फ्राय करायला ठेवलेली आहे आणि इकडं पराठे बी लाटायचं चालू आहे, कारण की मला एक घंट्यामध्ये टिफिन तयार करायचा आहे, कारण की संध्याकाळी सात वाजता मुलीला जाण्यासाठी ट्रेन आहे, तर लेट व्हायला नको, त्यामुळं मग माझं स्पीडने येथे कामं चालू आहेत. तर इकडं पराठा बी लाटायचा चालू आहे आणि तिकडं मध्ये मध्ये चम्मचने बी हलवत आहे. तर पहा अशा पद्धतीने मी आता पराठे लाटून घेत आहे. एकदम पातळ असे पराठे लाटून घ्यायचे, म्हणजे दोन चार दिवस जरी हे पराठे राहिले तरीही खराब होत नाहीत. तर माऊलीला मेथीचे पराठे खायचे होते, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी भाजीवाले दुकानं पूर्णपणे बंद होते, त्यामुळं मग म्हटलं आता कशाचे पराठे बनवूया, म्हणजे लक्षातच येणार अरे काय करू काय करू. पण नंतर माझ्या लक्षात आलं का अरे शेवग्याच्या कवळे जे पानं असतात ते कट करून जर आपण त्याचे पराठे जर बनवले ते पराठे खराबही होत नाहीत आणि खायला पण खूप छान लागतात. तर म्हटलं आपण आता याचेच पराठे बनवूया. तर येथे आता माझे बनवायचे चालू आहेत, एकदम छान लागतात. सुरुवातीला ज्यांना खायची सवय नाही असे पराठे, शेवग्याचे पानं भाजी पराठे असं, तर त्यांना पहिल्या वेळेस चांगलं नाही लागत, परंतु एक दोन वेळेस खाल्ल्याच्या नंतर शेवग्याच्या पानाचे पराठे भाजी छान लागते.
आणि टमाटरची चटणी ही दोन तीन दिवस खराब होणार नाही, त्यामुळं म्हटलं आपण जास्त तेल घालून चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया, म्हणजे ही टमाटरची चटणी ही खराब होणार नाही. म्हणजे ट्रेनमध्ये कसं काही वस्तू पैसे देऊनही आपल्याला चांगल्या प्रकारे खायला भेटत नाही, स्वच्छता नसते. आणि त्यामुळं मग माऊली बोलली की मम्मी मला ट्रेनमध्ये घरचेच टिफिन खायचं आहे, शिळा असेल तरी चालेल, परंतु मला ट्रेनमधलं काहीच खायचं नाही, कारण की तिने नजरेने पाहिलेलं आहे की ट्रेनमध्ये कसल्याही प्रकारची स्वच्छता नसते, त्यामुळं म्हटली मला बाहेरचं काहीच नको. तर पहा तुम्हाला जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपण आता पराठे एकदम खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि इकडं आपले टमाटरची ही चटणी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने जर चटणी केली तर खराब होत नाही. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे पराठे बनवून घेऊया. तर हे पराठे आपण लाटत असताना जसे आपण चपाती लाटतो आतमधून तेल लावतो आणि घडी मारतो, तशाच पद्धतीनेही आतमधून तेल लावायचं आणि घडी मारायची. म्हणजे कसं आतमधूनही एकदम मऊ असं म्हणजे मऊ लुसलुसीत असे हे पराठे राहतात. त्यामुळं तर आपण आता दुसराही पराठा भाजून घेऊया. आणि दोन्ही साईडने तेल किंवा साजूक तूप असेल तर अतिउत्तम, परंतु आपण येथे तेलच लावणार आहोत. तर जास्त प्रमाणामध्ये थोडंसं तेल लावायचं आणि खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपले पराठे बिलकुलही खराब होणार नाही. तर तीन दिवसाचा प्रवास आहे आणि त्यामुळं म्हटलं आपण आता हे पराठे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आणि त्यानंतर मग टिफिनमध्ये भरायचे आहेत, म्हणजे हे पराठे खराब होणार नाही. तर पहा चपातीसारखेच आपले पराठे फुगायला लागलेले आहेत आणि आपण आता राहिलेले सर्व पराठे अशाच पद्धतीने करून घेऊया आणि पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला टिफिन पॅक करून द्यायचा आहे. तर सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सूर्य मावळण्याच्या अगोदर आपल्याला गुढी उतरायची आहे. तर सर्वात आधी आपण दिवा लावून घेतलेला आहे. गुढीपाडव्याला जसं गुढी उभारली जाते, तिची पूजा केली जाते, त्यानंतर ती उतरण्याची प्रक्रिया म्हणजे ही गुढी विसर्जन असंही म्हटलं जातं. गुढीपाडवा मराठी नववर्षाचा किंवा चैत्र महिन्यातला पहिला दिवस म्हणजे उत्साह आणि गुढीपाडवा. या दिवशी घरासमोर किंवा सार्वजनिक ठिकाणी उंच काठी किंवा बांबू, रंगीबेरंगी कपडे, कडुलिंबाचे पानं, आंब्याचे पानं, फुलं, हार लावून गुढी उभारली जाते. त्यानंतर सायंकाळच्या वेळी गुढीचं विसर्जनही केलं जातं. गुढी उभारल्यानंतर तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर मग संध्याकाळी हळदी कुंकू फुलं वाहून त्यानंतर गोड पदार्थ किंवा गुळाचा खडा वि नैवेद्य म्हणून दाखवला जातो आणि त्यानंतर मग गुढी विसर्जन केलं जातं. गुढी म्हणजे विजय आणि समृद्धीचे प्रतीक. तर विसर्जनाचे नवीन वर्षाची सुरुवात होते आणि वाईट गोष्टी दूर होतात असा हा यामागचा अर्थ आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सायंकाळच्या वेळेस गुढी विसर्जन केलेलं आहे.
मला फोन करीत हा.
माऊली जायचं आता? ओम तुला जायचं दीदी सोबत? अरे झू.
पाणी, आई पाणी दे.
तर आता माऊलीची पॅकिंग झालेली आहे. आता माऊली कोट्याला जाणार आहे आणि ओमला पण जायचंय ना?
लय दाखवू राहिले बाबा.
नाही ना? हा
नाही जायचंय आम्हाला.
माऊली, आणि हे टिफिन थोडंसं संध्याकाळी बी खावा गरम गरम. हां हां. वैष्णवी तुला जायचं
कुठं?
दीदीसोबत? नाही? आजीला? तुम्हाला जायचं का नातीसोबत?
नातू नाताचं नाती सगळं.
माऊलीसोबत?
आता मला मी जायला की जायची का?
काय चाललंय बाबा, काय चाललंय? हो ए धिंगाणा.
हो इकडे ये रे.
तर क्या चल रहा है? खेल रहे हैं. शाम के टाइम में सब बच्चे खेलने आते हैं, है ना? क्या खेल रहे हैं? ये दोस्त देख कैसा डांस कर रहा है. हाँ? मजाक चल रही, मजाक. अरे गिर जाएगा.
अरे त्याच्यावर पड ना.
तसं नाही करू बेटा, तसं नाही करू. झू झू कर बरं. कोण करतं तसं?
बोललीच नाही अजून.
बोल ना मग.
तर माऊलीची आता पूर्ण तयारी झालेली आहे. आता थोड्या वेळात माऊली जाणार आहे आणि ओम पण जाणार आहे का?
तीनशे अकरा.
चांगला अभ्यास कर, लक्ष देऊन.
बाबा.
गाडी आली.
आली का लगेच?
हम्म. आजी
पाय पडली मग जेव्हा.
नाही चालली, आई नाही चालली,
अरे खाली व्हॅन येऊ राहिली त्यांना सोडायला.
फक्त मी आणि
मी चालले.
<laughs> कुठं चालली रे दीदी? दीदी कुठे चालली? हॉस्टेलला चालली. हॉस्टेल कुठे आहे तिचं? दूर आहे ना? तुला जायचंय का होतं? आपण दुसऱ्या वेळेस जाऊ दा.
नाही तर त्याचा रेट वाढतो बरं का.
हा
हा, एक एक मिनिटाचं एक
थांबला तेव्हा त्याचा रेट वाढवतो.
चला माऊली, ते केस हे कर, कोटच्या आत गेलेत.
मिनिट.
चला चला बच्चो पार्टी चलो.
सारे उठ जाओ.
आता हूँ मैं. पिक पिक
पृथ्वी खेलो खेलो, वो दो मिनट में आएगा, ऊपर आएगा, खेलो इधर ही खेलो, इधर ही खेलो.
इधर ही खेलो. अरे लगा का
आई तू इथंच.
जा.
पृथ्वी इधर ही आएगा.
चला गाडी आली, चला चला. वैष्णवी चांगली बॅग अडकिली हा. हा चलो चलो चलो. तर गाडीमध्ये आता साहेबांचं व्यवस्थित सामान लावायचं चालू आहे आणि त्यानंतर मग जागा पण राहील गाडीमध्ये बसण्यासाठी. आम्ही चाललो, बाय बाय.
बाय.
अभ्यास कर, चांगला अभ्यास कर म्हणा.
खाली येऊ नको हा. हा, आणि येडम करायचं नाही का?
भेट
चला चला, साईडला आहे.
आणि जा आता. हा बाय. चालली दीदी, बाय. भुर.